हे आहेत महाराष्ट्रातील सर्वात जास्त कांद्याचे उत्पादन घेणारे पाच जिल्हे. नंबर पाचवर आहे सातारा. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात जास्त कांदा उत्पादन करणाऱ्या जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो. सातारा जिल्ह्यामध्ये दरवर्षी दहा ते पंधरा हजार हेक्टरवर कांद्याची लागवड केली जाते. नंबर चारवर आहे सोलापूर. मित्रांनो, सोलापूर हा जिल्हा महाराष्ट्रातील चौथा सर्वात जास्त कांद्याचे उत्पादन घेणारा जिल्हा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी तीस ते चाळीस हजार हेक्टरवर कांद्याची लागवड केली जाते. नंबर तीन वर आहे पुणे. मित्रांनो, औद्योगिक विकासामध्ये पुढे असणारा पुणे जिल्हा कांदा उत्पादनामध्येही अग्रेसर आहे. पुणे जिल्ह्यामध्ये दरवर्षी पन्नास ते साठ हजार हेक्टरवर कांद्याची लागवड केली जाते. नंबर दोन वर आहे अहिल्यानगर. मित्रांनो, कांदा उत्पादनामध्ये नगर जिल्हा सुद्धा पुढे आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त कांदा उत्पादन करणाऱ्या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो. नगर जिल्ह्यामध्ये दरवर्षी ऐंशी हजार ते एक लाख हेक्टरवर कांद्याची लागवड केली जाते. आणि नंबर एक वर आहे नाशिक. मित्रांनो, नाशिक हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त कांदा उत्पादन करणारा जिल्हा आहे. राज्यातील एकूण कांदा उत्पादनापैकी चाळीस टक्के कांदा उत्पादन हे नाशिक जिल्ह्यातून होते. नाशिक जिल्ह्यामध्ये दरवर्षी दीड लाख हेक्टरवर कांद्याची लागवड केली जाते.